महाराष्ट्रात निवडणुकांचा धुराळा उडण्याआधी मोठी बातमी. 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापतींसाठी आरक्षण जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी घडामोडींना वेग येताना दिसतो आहे. महाराष्ट्रात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. या निवडणुका 2 टप्प्यात पार पडणार असल्याची देखील माहिती काही दिवसांपूर्वी समोर आली. तसेच केंद्रीय निवडणूक आयोग बिहारप्रमाणेच महाराष्ट्रातही मतदार याद्यांची सखोल फेरतपासणी घेण्याच्या तयारीत असल्याचं देखील वृत्त समोर आलेलं होतं. राज्य निवडणूक आयोगाकडून सध्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारी सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर अतिशय जलद गतीनं घडामोडी घडत आहेत. असं असताना आता राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापतींसाठी आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. एकूण 34 जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे. ग्रामविकास विभागाने जाहीर केलेल्या आरक्षणाच्या GRनुसार ठाणे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे, तर पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाची जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, पुणे, बुलढाणा, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर अशा 8 जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. तर SANGLI, कोल्हापूर, अतुल, अमरावती, लातूर, गोंदिया, गडचिरोली या 6 जिल्हा परिषदांच्या अध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर करण्यात आलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.